केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
माहूर पोलीस ठाण्यातर्फे शहरातील बसस्थानकासमोरील राष्ट्रीय महामार्गासह दत्त चौक टी पॉईंट येथे सोमवार दिनांक 7/7/2025 रोजी वाहन तपासणी मोहिमेला सुरुवात करण्यात आली. या तपासणी मोहिमेत बेशिस्त वाहन चालकांना 10,000चा दंड ठोठावण्यात आला असून वाहन चालकांनी वाहन चालविण्याचा परवाना व इतर कागदपत्रे सोबत बाळगावी, असे आवाहन माहूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी केले असून टी पॉईंट येथे ट्रॅफिक सिग्नल बसवावे यासाठी वरिष्ठांना कळविणार असल्याचे त्यांनी सांगितले. माहूर शहरासह तालुक्यातील अल्पवयीन विनापरवाना वाहन चालवणाऱ्या वाहन चालकाची संख्या वाढली असल्याने वारंवार अपघाताच्या घटना घडत असल्याचे भाविकासह अनेक नागरिक जखमी तसेच काहींनी प्राण गमवावे लागले आहे. ही गंभीर बाब लक्षात घेऊन पोलीस ठाण्याचा नुकतेच रुजू झालेले कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी प्रवासी व भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने दिनांक 28 जून ते 7 जुलै 2025पासून वाहन तपासणी मोहिमेला सुरुवात केली आहे. या कौतुकास्पद कामगिरीचे सर्व स्तरातून स्वागत करण्यात येत आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.